नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार बनवणार आहे Tandalachya pithacha nashta. तर खूप कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तांदूळ कुठलेही वापरू शकता पीठ बनवून आणायला. तर हे मी जाड तांदूळ असतात त्याचं हे पीठ तयार करून आणलेलं आहे, किंवा तुम्ही रेडीमेड पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर इथे हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, लसूण आणि मिरची घालून एक चमचा वाटण घेतलंय. त्याचबरोबर लसूण लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर तेल गरम झालंय, तर तेलामध्ये मी जिरे घालते अर्धा चमचा. जिरे चांगले फुलून देऊया. जिरे फुलले की त्याच्यामध्ये लसूण घालते. लसणाचा पण रंग बदलून घेऊया. तर लसणाचा रंग बदललेला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण काही सेकंदासाठीच परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर कोथिंबीर. तर गॅसची फ्लेम मी आता पूर्ण कमी केलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स, त्याचबरोबर थोडीशी हळद, त्याच्यानंतर जिरेपूड, थोडीशी धनापूड. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने दीड वाटी मी पाणी घालणार आहे. सॉरी. त्याच्यानंतर मीठ, चवीनुसार मीठ घालायचंय. आणि त्याच्यामध्येच मी एक चमचा तीळ घालणार आहे, पांढरे तीळ. आणि हे एक उकळी येऊन देऊया. तर हे बघा, हे पाणी उकळलेलं आहे. तर पाणी उकळल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि हे पीठ जे आहे याच्यामध्ये हटून घ्यायचंय. व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे की त्याच्यामध्ये पिठाचे गोळे नाही राहिले पाहिजेत. आता मी ह्या स्टेपला गॅस बंद करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता हे मिश्रण आपण गार करायसाठी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्ण मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचंय. तर मी आता ह्या ताटामध्ये पूर्ण मिश्रण पसरवून घेते, म्हणजे ते गार होईल. तर हे बघा, हे मिश्रण आता गार झालेलं आहे. तर आता याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, याचा एक मोठा गोळा तयार झालेला आहे. तर याचे मी आता दोन ते तीन मोठे गोळे तयार करून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल सुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला या गोळ्याची मोठी एक चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी पीठ घेतले लावायला. तर लावायला तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा आपलं चपातीचं पीठ असतं ते सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला लाटताना जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायचं. आपण चपाती लाटतो त्या पद्धतीचं नाही लाटायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे बघा, मोठी चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि थोडी जाडसरच ठेवलेली आहे. तर इथे ग्लास घेतलेला आहे, तर तुम्ही वाटी वगैरे काही सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्या आपल्याला अशा गोल गोल पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, थोडेसे जाडसरच ठेवायचे आपल्याला, जास्त पातळ नाही बनवायच्या. तर हे बघा, कढईमध्ये आपलं तेल गरम झालंय. मी आता एक एक करून या पुऱ्या तेलामध्ये सोडते. तर कढईमध्ये मावतील एवढ्याच आपल्याला पुऱ्या सोडायच्या आहेत. तर मी तीनच पुऱ्या सोडणार आहे, म्हणजे त्या चांगल्या फुगतात. तर गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. तर हे बघा, ह्या सगळ्या पुऱ्या आता फुगलेल्या आहेत. आता मी पलटी करून घेते. आपण फक्त तांदळाच्या पिठाचा इथे वापर केलेला आहे, त्याच्यामुळे या पुऱ्या खूप कमी तेलकट होतात. कारण गव्हाच्या पिठाच्या आपण ज्यावेळेस पुऱ्या बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडासा तेलकटपणा राहतो, पण हे तांदळाचं पीठ आहे म्हणून ह्या पुऱ्या एकदम क्रिस्पी तयार होतात आपल्या.
सारखं उलटपलट करून आपण थोडासा रंग बदलून देऊया, त्याच्यानंतरच काढून घेऊया, म्हणजे त्यांना थोडासा कुरकुरीतपणा सुद्धा येईल. तर हे बघा, ह्या पुऱ्या आता मी काढून घेते. चांगल्या कुरकुरीत अशा तळल्या गेलेल्या आहेत. तेल चांगलं निथळून घेऊया. तुम्हाला आवाज सुद्धा ऐकू येत असेल. तर अशा पद्धतीने मी राहिलेले तळून घेते. तर हे बघा, आपला हा नाश्त्याचा प्रकार जो आहे तो बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता नक्की बनवून बघा. मस्त कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो आणि आपण एकाच पिठाचा वापर केलेला आहे. आपल्याला इथे जास्त पीठ घ्यायची गरज सुद्धा नाही लागली आणि आपण सामान सुद्धा बाकीचं जे घरात असतं तेच घेतलेलं आहे आणि मस्त कुरकुरीत आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर हे बघा, मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.